श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघूयात 12 राशीनुसार मकर संक्रांतीला या 10 वस्तू दान करा, तुमचे नशीब बदलेल. तुमच्या जीवनातील सर्व अडी अडचणी संकटे दूर होतील आणि जीवन आनंददायी होईल. यावर्षी मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारी 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार संक्रांत प्रत्येक महिन्यात साजरी केली जाते, परंतु मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. या दिवशी केलेल्या दानाला महादान म्हणतात आणि त्यातूनच मिळणारे पुण्य अनेक पटीने वाढते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान देण्याची ही परंपरा आहे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख समृद्धी देतात. चला तर मग बघूयात आपण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्याने भगवान सूर्योदय प्रसन्न होतात. तिळाचे दान करावे. शास्त्रात मकर संक्रांतीला तीळ संक्रांती ही असे म्हणतात. काळे तीळ आणि तिळापासून बनलेल्या वस्तूंचे दान केल्याने पुण्य लाभते. विशेष शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तिळाचे दान केलेच पाहिजे. याशिवाय तिळाचे दान केल्याने सूर्यदेव आणि भगवान विष्णू यांच्यासोबत पितरही प्रसन्न होतात. असे केल्याने शनिदोषही दूर होतो. खिचडीचे दान. मकर संक्रांतीला खिचडी असेही म्हणतात. या दिवशी खिचडीचे सेवन केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी कच्च्या खिचडीचे दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शुभ परिणाम मिळतात आणि कुंडलीतील गुरु, सूर्य आणि चंद्राची स्थितीही मजबूत होते. गुळाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान केल्यास विशेष लाभ होतो. ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांतीला गुळाचे दान केल्याने शनी, गुरु आणि सूर्य तिन्ही ग्रह प्रसन्न होतात. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती आणि समाजात सन्मान प्राप्त होतो. उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही गरीब गरजूंना लोकरीचे कपडे, ब्लँकेट इत्यादी दान करावे. असे केल्याने तुम्हाला ह्याचे मोठे पुण्य प्राप्त होईल आणि गरिबांचा तुम्हाला आशीर्वाद देखील मिळेल.
तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी देशी तूप आणि त्यापासून बनवलेल्या मिठाईचे दान करणे खूप शुभ आहे. मान, सन्मान, प्रसिद्धी आणि भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी देसी तुपाचे दान केले जाते. मिठाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी मीठ दान केल्याने विशेष लाभ होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी मिठाचे दान केल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. आता नंतर आहे रेवडीचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून रेवडी गरिबांना दान केल्याने देखील आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होते. पशुपक्ष्यांना अन्नदान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी पक्षी आणि भुकेल्या प्राण्यांना अन्नदान करणे अत्यंत फलदायी आहे. तसेच या दिवशी ब्राह्मणाला गाय दान करणे आणि गाईला चारा खाऊ घालणे देखील खूप शुभ आहे. लग्नाचे साहित्य दान करणे. मकर संक्रांतीच्या दिवशी विशेष प्रसंगी विवाहित स्त्रीला लग्नाचे साहित्य दान करा. या दानामध्ये तुम्ही बिंदी, सिंदूर, मेहंदी, अलता, लाल कपडे आणि मेकअपशी संबंधित अनेक गोष्टींचा समावेश करू शकता. नवीन वस्त्रांचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार नवीन कपडे गरीब आणि गरजूंना दान करावे. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूचे भयही नाहीसे होते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या राशीनुसार विशेष वस्तू दान केल्याने अनेक प्रकारचे ज्योतिषीय लाभ मिळतात. चला तर मग 12 राशीनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणत्या वस्तू दान केल्या पाहिजेत तर ते बघूयात. तर त्यातील नंबर 1 आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान करावे. यासोबतच तुम्ही काळे तीळ दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचे दान केल्याने जीवनातील ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी, आनंद येतो. नंबर 2 आहे वृषभ रास. जर तुमची राशी वृषभ असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करा. वृषभ राशीच्या लोकांना पांढरे तीळ, तांदूळ, साखर इत्यादी दान करणे विशेष फलदायी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, तांदूळ किंवा साखर दान केल्यास तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदेल. आता नंबर 3 आहे मिथुन रास. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी काळी उडीद डाळ आणि तांदूळ दान केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि घर नेहमी धनाने भरलेले राहते. याशिवाय मिथुन राशीच्या लोकांनी गरिबांना ब्लँकेट दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचे दान केल्याने जीवनात यश आणि पुण्य प्राप्त होते. नंबर 4 आहे कर्क रास. जर तुमची राशी कर्क असेल तर मकर संक्रांती दिवशी पांढरे धान्य दान करा. या दिवशी कोणत्याही पांढऱ्या वस्तूंचे पांढऱ्या धातूचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या दिवशी तुम्ही चांदीची कोणतीही वस्तू किंवा पांढरे तीळ गरजूंना दान करून त्याचा लाभ मिळवून घेऊ शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी दूध दान करणे देखील खूप फायदेशीर आहे. नंबर 5 आहे सिंह रास. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब किंवा गरजू व्यक्तीला काळे तीळ दान करा, खूप फलदायी आहे. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी काळ्या रंगाचे ब्लँकेट दान केल्यास सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि जीवनात तुमच्या शांती देखील लाभेल. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे कपडे आणि काळी मसूर दान केल्यास ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. आता नंबर 6 आहे कन्या रास. मकर संक्रांतीच्या दिवशी 1.5 किलो तांदळासोबत काळी मसूर दान करा, तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या दिवशी गरिबांना खिचडी तसेच मंदिरात खिचडी अर्पण करा, अत्यंत शुभ आहे. तूळ रास. तूळ राशीचा शासक ग्रह शुक्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी साखर, तांदूळ, दूध, दही, पांढरे किंवा गुलाबी लोकरीचे कपडे, खिचडी, तिळगुळ याचे दान विशेष फलदायी ठरते. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी, तीळ आणि गूळ सोबतच पांढऱ्या वस्तूंचे देखील दान करावे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गुळासोबत खिचडी दान केली तर ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. या दिवशी गरिबांना अन्नदान करा आणि 1.5 किलो गुळही अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी असे केल्याने भगवान सूर्य प्रसन्न होतो आणि वृश्चिक राशीच्या लोकांना खूप पुण्य प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी या दिवशी गरिबांना पिवळ्या हरभऱ्याच्या डाळीचे दान करावे. या दिवशी पुस्तके दान करणे देखील तितकेच लाभदायक आहे. धनुराशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळी मसूर, उभी हळद इत्यादी दान करावे. असे केल्याने घरातील गरिबी नष्ट होते, पैशाची कमतरता तुम्हाला कधीच भासणार नाही. मकर रास. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे मकर राशीत संक्रमण होत असल्याने या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य दिल्यास ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळ्या वस्तूचे दान करू शकता आणि काळे कपडे देखील दान करू शकता. मकर राशीच्या लोकांनी काळी चादर, काळे तीळ आणि मोहरीचे तेल दान केल्यास ते फलदायी ठरते. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या उडदाची डाळ दान करावी. या गोष्टी दान करणे तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. काळे उडीद, काळे कपडे आणि काळे तीळ दान करणे चांगले राहील. मीन रास.
मीन राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या दिवशी काळे हरभरे किंवा हरभरा डाळीचे दान करण्याचा सल्ला दिला जातो. तर तुम्ही या गोष्टीचे दान केले तर तुमच्या जीवनात आर्थिक लाभासोबत समृद्धी येण्याची देखील शक्यता आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या राशीनुसार विविध वस्तू दान केल्याने तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल व तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश देखील मिळेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.